वस्त्रनगरीत काबाडकष्ट करणाऱ्या श्रमिकांचे ते व्हिडिओ होत आहेत प्रचंड व्हायरल. गोरगरीब, सर्वसामान्य आणि दिवसरात्र काबाडकष्ट करणाऱ्या श्रमिकांची नगरी म्हणून वस्त्रनगरी अर्थात इचलकरंजीची ओळख आहे. वस्त्र उद्योगाच्या निमित्ताने मागेल त्याच्या हाताला काम देण्याची किमया या शहराने करून दाखवली. एकेकाळी सोन्याचा धूर काढणाऱ्या या शहराची अवस्था आता सध्या काहीशी अडचणीची झाली आहे. शासनाचे उदासीन धोरण आणि विविध अडचणींच्या मार्गक्रमणातून जाणाऱ्या वस्त्रोद्योगातील कामगाराने आपली जिद्द सोडलेली नाही. यंत्रमागाचे चक्र फिरले तरच इचलकरंजीच्या अर्थकारणाची गाडी सुरळीत चालते. वस्त्र उद्योगामध्ये अवलंबून असणाऱ्या विविध घटकांना देखील त्याचा लाभ होतो. दिवसरात्र काबाडकष्ट करून जगाला वस्त्र पुरवणाऱ्या यंत्रमागधारकांबरोबरच कामगारांची अवस्था सध्या बिकट बनत चालली आहे. या सर्व परिस्थितीचा आढावा घेणारे काही व्हिडिओज इचलकरंजीतील हौशी मंडळींकडून तयार करण्यात आले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून या व्हिडिओजना चांगलीच प्रसिद्धी मिळत असून या व्हिडिओजची चर्चा इचलकरंजीसह महाराष्ट्रात असणाऱ्या विविध शहरातील वस्त्रोद्योग केंद्रांमध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. पाहुयात कोणते आहेत ते व्हिडिओ. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.